नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. रात्रीचे 1 वाजलेले आहेत. तर न सांगायसारखी गोष्ट आहे, तर आपल्या आईच्या चेस्टमध्ये खूपच फार दुखायला लागले, त्यामुळे मी आपल्या मायणीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. रात्री 1 वाजलेले आहेत, हो का. तर मी स्पष्ट म्हणजे असं दवाखाने क्लिअरली दावत नाही बरं का, दावू शकत नाही आपण परमिशन घेतल्याशिवाय. तर काही असं म्हणजे घाबरण्यासारखं काय नाही, त्यामुळं मी रात्री 1 वाजता एकटाच फिरतोय बरं का. तर सांगायच्या हेतून एकच आहे, फक्त अंधारात चाललो आहे मी, सॉरी, अंधारात चाललो आहे मी आता. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्या दिवशीपासून आईच्या आमची ती काही वेळामुळं वाद झाला, त्यामुळं का नाही तेव्हापासून आईच्या चेस्टमध्ये फारच दुखायला लागले. 1 वाजलेले आहेत रात्रीच्या. कारण का आपण म्हणजे आईबाप शेवट कोणच नाही सोडा, पण मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही बरं का. रात्री 1 वाजलेले आहे, सुनसान जगा आहे, मी एकटाच फिरायला लागलो इकडं. तर काय असेल ते अपडेट सांगत जाईन. मायणी चौक आहे आमचाही, हो का. तर सगळे घरातले चुलते मलते आई बाबा, मला खरं सांगू का, माझ्या आईचा त्रास मला बघू वाटण झाले बरं का, बिलकुल बघू वाटत नाही, अजिबात बघू वाटत नाही. त्यामुळं का नाही मी स्पष्ट म्हणलं मला काय आज जाणार नाही, मी बाहेर थांबतो, त्यामुळे मी बाहेरच थांबलो आहे बरं का. तर बघा मी आता पेट्रोल पंपावर आलो आहे, इथं लिमसोडचं आपलं नंदुमारीचं पेट्रोल पंपावर आलेलो आहे मी पेट्रोल टाकायला. रात्री मला वाटतं एक दीड एकच्या एक वाजले असतील. तर चला, ज्या दिवशीपासून आमचा वाद झाला त्या दिवशी आईला चेसमध्ये खूप त्रास व्हायला लागला आहे. पण मी सांगतो, माझ्या आईला का जरी काय कमी जास्त झालं तर मी तोंडानं तर बोलणार नाही आता, कारण का मी असं असं तसं मी सर्व बंड सांगून फायदा नाही, असा विषय झाला आहे.